नमस्कार, Rp kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी खमंग असे बाजरीचे धपाटे बनवणार आहे. तर बघू शकता एकदम छान झालेले आहेत. तर यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. अर्धा कप बेसन घेतलं आहे, एक कप भर ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तर मेथी चिरून घेतलेली आहे बारीक कट करून, याच्यामध्ये टाकून घ्यायचे पिठामध्ये. तर तेल गरम केलेलं आहे दोन चमचे, तर याच्यामध्ये टाकून घ्यायचे. ओवा टाकायचा एक मोठा चमचा, लाल तिखट टाकायचं एक मोठा चमचा, हळद टाकायचे अर्धा चमचा, लसण मीठ घेतलेलं आहे मी, आणि धने जिरे पावडर, थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं जिरे पावडर टाकलेलं आहे. तर हे सर्व मिक्स करून घ्यायचे. तर आता थोडं थोडं पाणी घालून एकदम घट्ट असं पीठ मळून घ्यायचे. तर एकदाच पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं टाकायचं. तर तीळ टाकायचे दोन चमचे पोहेचे. तर आता हे सर्व मिक्स करून पीठ मळून घ्यायचे. तर आता एकदम छान असा उंडा तयार झालेला आहे. तर बघू शकता मी पाच मिनिट असं ठेवणार आहे. तर इकडं पोळपाटाला मी थोडासा कपडा ओला करून घेणार आहे आणि पोळपाटावर टाकून घ्यायचा आहे. तर मी एक चपाती एवढा उंडा बाजूला काढून घेत आहे आणि याचे धपाटे बनवून घ्यायचे. तर अशा पद्धतीने मी थापून घेणार आहे बोटाने सुरुवातीला. तर बोटानं थापल्यामुळं असं धपाटं पांगतं, यामुळं धपाटे अशा पद्धतीने थापून घ्यायचे. थोडंसं हाताला पाणी लावून किंवा अशा पद्धतीने मनगटानं बी थापलं जाते. तर तयार झालेलं आहे. तर मी अशा पद्धतीने वेज पाडून घेणार आहे. वेज पाडल्यामुळं धपाटे एकदम चौकून छान भाजते. तर गॅसवर तवा ठेवलेला एकदम गरम झालेला आहे. तर याला तेल टाकून घ्यायचे आणि नंतर धपाटा टाकून घ्यायचे. तेल टाकल्यामुळे एकदम तव्याला चिकटणार नाही, यासाठी सुरुवातीला तेल टाकायचे. तर थोडंसं भोवताली तेल टाकून धपाट्याच्या अशा पद्धतीने पलटून घ्यायचे. तर दोन्ही बाजूने एकदम खरपूस असं धपाटं भाजून घ्यायचे.
अशाच पद्धतीने सर्व धपाटे तयार करून घेणार आहे मी. तयार झालेले आहेत. तर बघू शकता एकदम छान असे धपाटे तयार झाले. दह्यासोबत किंवा लोणच्यासोबत छान लागतात. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.